नाही, दरवर्षी मी या ठिकाणी येते आणि एक नवीन ऊर्जा घेऊन, वर्षभराची नवीन ऊर्जा गणरायाकडनं मी घेऊन जात असते. मला माझ्या भावाचा पुनीतचा अगदी सार्थ अभिमान आहे की त्याने मी गेली कित्येक वर्ष येते, सगळ्या याचा कायापालट केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. एवढंच नाही, ज्या पद्धतीने मानाच्या गणपतींना येते तसे छोट्या मोठ्या मंडळांनाही भेटी देते आणि सगळ्या मंडळाचे कार्यकर्ते आवर्जून सांगतात की ताई, प्रश्न पडला होता की गणेशोत्सव पुढे करावा किंवा नाही करावा, पण मदतीचा हात पुनीत बालनच्या माध्यमातून आम्हाला मिळाला आणि पुन्हा एकदा जोरात पुण्याच्या गल्लीबोळामध्ये आपण पाहतोय की गणेशोत्सव मोठ्या मोठ्या अगदी उत्साहाने साजरा होतोय. गणरायाकडे माझ्या या भावासाठीही मी मागितले की त्याच्या मागची इडापिडा सगळी जाऊ दे, गणरायाने अधिकचं बळ पुनीतला द्यावं की जेणेकरून तो आणखीन चांगली सेवा गणेश बाप्पाची करू शकेल.
ताई, सुषमा अंधारेंनी टीका केली होती.
महाविकास आघाडी करून पुनीत बालन यांच्यावरती टीका केली जाते.
मी काय म्हटलं, आज उगाच कोणाची नावं घेऊन मला माझी तोंड माझं विटाळावायचं नाहीये. गणपती बाप्पाने सगळ्यांना सद्बुद्धी देऊ दे एवढंच मी सांगेन. तो जितकं करतोय कणभर तर कुणी करावं आणि मग बोलावं. जो करतोय त्याला प्रोत्साहन देणं गरजेचं असतं की तो आणखीन जोराने काम करेल. पाय खेचणं किंवा वाटेल तसं बोलणं, आता हे पाहताय तुम्ही, पण मी तुम्हाला जसं मगाशी म्हटलं की मला माझं तोंड वाईट करायचं नाहीये, विटाळावायचं अजिबात नाहीये. मी बाप्पाच्या दरबारात आहे आणि जो बाप्पाची चांगली सेवा करतोय त्यांना विचारा ज्यांच्यासाठी काम करतोय, ते तुम्हाला सांगतील की पुनीत काय करतोय. त्यामुळे मला वाटतं फार बोलायला नकोय. परमेश्वराने सगळ्यांना सुखी ठेवावं, समाधानी ठेवावं. महायुतीच्या आमचे एकनाथराव शिंदे असतील, देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, यांना बाप्पाने बळ द्यावं की अधिकाधिक आणखीन जनतेसाठी ते काम करू शकतील. गणपती बाप्पा.
ताई, नागपूरमध्ये हिट अँड रनची केस घडलेली आहे, त्याच्यावरून बरंच.
अहो, अगदी स्पष्ट कसं आहे की याबाबतची भूमिका स्पष्ट आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी केली आहे. पोलिसांनी CCTV footage तपासावं, पोलिसांनी सगळी त्या ठिकाणी कार्यवाही, कोण चुकलं असेल कुणालाही पाठीशी घालता येणार नाही. ती गाडी त्यांच्या मुलाच्या नावाने हेही त्यांनी सांगितलं. जे जे काही एव्हिडन्स पोलिसांकडे येतील त्यानुसार त्या ठिकाणी कार्यवाही होईल. हे महायुतीचं सरकार आहे, हे महाविकास आघाडी सरकार नाही आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे टीकाकारांनी. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. गृहमंत्री अतिशय सक्षम आहेत, स्वतः प्रदेशाध्यक्षांनी या गोष्टीचा खुलासा कालही केला, पण तरीसुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये खुसपट काढून मग हेच का नाही आहे तेच का नाही आहे, अहो येणार सगळं, सगळं येणार.
आणि त्यामुळे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, अतिशय पारदर्शीपणे याचा तपासही होईल आणि जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना त्या ठिकाणी शासनही होईल.
ताई, ज्या प्रकारे पोर्शे प्रकरण झालं होतं त्याच प्रकारे हे हिट अँड रन हे कायदा सगळ्यांना समान दिसत
विरोधकांकडून राजकारण केलं जात आहे का?
हे सगळं सांगितलेलं आहे, कायदा सगळ्यांसाठी समान आहे, हे आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांनी काल अतिशय क्लिअरली सांगितलंय.
नाहीये असं
पण तरी सुद्धा काहीतरी खुसपट काढून वेगळे वेगळे रंग देण्यामध्ये माहीर असणारे खूप कलाकार या ठिकाणी आहेत राज्यामध्ये आणि ते वातावरण भडकवायचं काम करतायत. स्वतः प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं, गाडी माझ्या मुलाच्या नावावर आहे, ज्या ज्या ठिकाणी हा प्रकार घडला त्याचे CCTV सुद्धा फुटेज चेक करण्यात येईल आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.
CCTV फुटेजमध्ये छेडाछाड करण्यात आली असा एक आरोप केला जातो.
अहो, काही सांगता येईल, आता मला खूप काही बोलता येईल, पण मी तुम्हाला काय म्हटलं, मी बाप्पाच्या दरबारात आहे, अतिशय मंगल अशा वातावरणामध्ये आपण आहोत, कशाला घाणीत तोंड मारायला लावताय मला? जे आहे ते चांगलं होणार आहे, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.